मित्रांनो नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजकाल आपल्यापैकी बऱ्याच जणांना व्यायामाला वेळ मिळत नाही, ही खरं तर एक शोकांतिका आहे. आज प्रत्येक जण निदान दिवसाचा एक ताससुद्धा 24 तासापैकी व्यायामासाठी काढू शकत नाही आणि आपल्या शरीरासाठी जर आपण एक तास दिवसाचा काढू शकत नसेल तर आजकाल आपण जे बघतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये वाढलेला ताणतणाव आहे किंवा शारीरिक आणि मानसिक आरोग्य माणसाचं बिघडत चाललंय, या सगळ्या गोष्टीवर जर अत्यंत महत्त्वाची एक चांगली सवय, फक्त एकच चांगली सवय जी की सकाळी उठून निसर्गाच्या सानिध्यात फिरणे, चालणे आणि एक तास जर आपण सकाळचा 6 ते 7 असेल किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्ही ॲडजस्ट करू शकता, हा एक तास सकाळी मस्त निसर्गाच्या सानिध्यात अत्यंत भारावलेल्या आणि ऊर्जावान वातावरणात तुम्ही जर चालण्यासाठी गेलात तर त्या चालण्यानंतर तुम्ही मेडिटेशन आणि प्राणायाम अशा प्रकारचा जर एक तास जर तुम्ही व्यतीत केला सकाळचा तर त्याचे अनंत प्रकारचे शारीरिक आणि मानसिक या दोन्ही आघाड्यावर फायदे तुम्हाला मिळणार आहेत. खरं तर आपण सकाळी उठून जेव्हा चालतो आणि नियमित हे असं करायला लागतो तेव्हा आपल्या पायाचे स्नायू जे आहेत ते बळकट होत असतात. बऱ्याच जणांना आर्थरायटिसचा प्रॉब्लेम असतो, गुडघे त्यांचे दुखत असतात, जॉईंट पेन असतं. अशा लोकांमध्ये पायी चालण्याचे खूप मोठे फायदे आहेत, ज्यामध्ये जॉईंटमधलं जे ल्युब्रिकेशन्स आहे ते वाढत असतं, परिणामी आर्थरायटिसची समस्या कमी होते, गुडघेदुखीची समस्या देखील कमी होते. आणि पायी चालण्याचे आणखी महत्त्वाचे फायदे म्हणजे एकंदरीत आपली जी इम्युनिटी सिस्टम आहे, आपलं जे रोगप्रतिकारक शक्ती ज्याला म्हणतो ती एकंदरीत वाढत असते. त्यासोबतच मानसिक फायद्यामध्ये जर आपण विचार केला तर त्याचे अनेक मानसिक फायदे आपल्याला मिळत असतात. जेव्हा सकाळी उठून निसर्गाच्या सानिध्यात आपण चालता, खरं ती एक पर्वणीच असते. तुम्ही ऐकू शकता की अत्यंत मधुर, विलक्षण सुंदर अशी पशुपक्ष्यांची किलबिल आणि अशा किलबिलीच्या या भारावलेल्या वातावरणामध्ये शांत ठिकाणी बसून तुम्ही स्वतःच्या मनाशी एक आश्वासक संवाद करू शकता, मेडिटेशन करू शकता, प्राणायाम करू शकता, ज्याचे की तुम्हाला अनंत प्रकारचे मानसिक फायदे भेटतील. खरं तर सकाळी उठून जेव्हा माणूस निसर्गाच्या सानिध्यात चालतो तेव्हा माणसाच्या शरीरामध्ये इंडॉर्फिन नावाचं एक हार्मोन सिक्रेट होत असतं, ज्याला आनंदी हार्मोन्स किंवा ते मूडशी रिलेटेड असतं आपल्या. आणि या हार्मोन्सच्या स्रवणामुळे दिवसभर आपल्याला आनंदी वाटत असतं, आनंदाच्या लहरी निर्माण ते करत असतं, त्यामुळे आपण दिवसभर फ्रेश राहतो. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसाच्या कुठल्याच वातावरणामध्ये इतकी निरामय शांतता, तुम्हाला ऊर्जावान वाटणार नाही किंवा अत्यंत प्रकारचं सुंदर विलक्षण वातावरण ज्याला म्हणतो आपण, ते दिवसाच्या इतर कुठल्याच वातावरणात तुम्हाला या गोष्टीचा फील येणार नाही. तो फील सकाळच्या वातावरणात तुम्हाला येत असतो. तुम्ही जेव्हा सकाळी उठून निसर्ग सानिध्यात चालायला जाता तेव्हा शारीरिक आणि मानसिक दोन्ही आघाड्यावर तुम्ही अगदी खुश होता. खरं तर पशुपक्ष्यांची विलक्षण सुंदर किलबिल असेल किंवा हिरव्यागार झाडाझुडपातनं जेव्हा तुम्ही जाता, निर्जन शांततेतनं जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला एक मोकळा स्पेस मिळत असतो. स्वतःशी संवाद करण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्पेस मिळत असतो. आपण सध्या काय करतोय, आपलं पाऊल कुठं चुकतंय का, किंवा आपण ज्या काही गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न करतोय त्यामध्ये नेमकं आपण काय चुकतंय आणि आपण आणखी काय करायला हवं, काय सुधारणा करायला हवे, यासाठी सुद्धा तुम्हाला तिथं स्पेस मिळतो. आणि या सगळ्या धकाधकीतून, गर्दीतून माणसाचं जे मन असतं ते शांत झालेलं असतं आणि अशा ठिकाणी अशा वेळी जे विचार माणसाच्या मनात येतात त्यामध्ये एक वेगळीच सकारात्मकता असते. त्यामुळे निश्चितच सकाळचं वातावरण आणि त्यामध्ये फिरायला जाणं हे खूप सुंदर अशी एक सवय आहे, ज्याची की शारीरिक, मानसिक अशा सगळ्याच प्रकारचे पडसाद प्रत्यक्षरित्या तुमच्या जीवनावर दिसून येते. खरं तर आपलं आयुर्वेद सुद्धा असं सांगतंय की लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य धनसंपदा भेटे. आणि त्याच अशी याची इंग्रजीमध्ये सुद्धा एक म्हण आहे, ती म्हणजे early to bed and early to rise makes man healthy, wealthy and wise. त्यामुळे सकाळी लवकर उठणं, निसर्गाच्या सानिध्यात मनसोक्त फिरायला जाणं आणि त्यासोबतच मेडिटेशन, प्राणायाम करणं ही काळाची गरज आहे आणि त्याचे अनंत प्रकारचे फायदे तुम्हाला सुद्धा मिळतील यात निश्चितच शंका नाही. चला तर, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर असं म्हणत या गोष्टीसाठी सुरुवात करूया आणि चांगल्या प्रकारचा फायदा, चांगल्या प्रकारचे हे जे आपल्या एकंदरीत जीवनासाठी मिळणारे फायदे आहेत त्याची याची देही याची देही याची डोळा प्रचिती घेऊया. धन्यवाद.